प्रशासनाच्या नजरेसमोर गावकऱ्यांवर जीवघेणा हल्ला झाला, तरीही तस्कर अजूनही मुक्त का फिरतोय? रेती माफियांना एवढं बळ कुठून मिळतंय? कडक कायदे असूनही त्यांना गजाआड करण्याची हिंमत प्रशासनाला का होत नाही? गावकऱ्यांचा जीव धोक्यात टाकून शासन शेवटी कोणाला वाचवत आहे? सडक अर्जुनी तालुक्यातील पळसगाव राका गावात अवैध रेती तस्कर जितेंद्र बावनकुळे याने गावकरी शेखर मलेवार यांच्यावर थेट जीवघेणा हल्ला केल्यानं प्रचंड संतापाची लाट उसळली आहे. गावातील शांतता भंग करून गावकऱ्यांना धाक दाखवत बावनकुळेने मागून कार घालून शेखर मलेवार यांना ठार मारण्याचा प्रयत्न केला. सुदैवानं ते बचावले. पण प्रश्न असा की सरकार कधी डोळे उघडणार? ही घटना एखादी पहिली नाही. काही महिन्यापूर्वी त्यांच्यावर प्रशासनाने कारवाई केली होती, ट्रॅक्टर जप्त केला होता, पण त्यावेळेस त्यानं उघड उघड धमकी दिली होती, फोर व्हीलर खाली कुचलून मारेल. आज ती धमकी प्रत्यक्षात आणण्याचा प्रयत्न झालाय, तरी देखील शासन शांत का? रेती माफियांची दहशत इतकी वाढली आहे की गावकऱ्यांना स्वतःच्या जीवाची पर्वा करावी लागते. शासनाकडे कडक कायदे असतानाही ते तस्कर प्रशासनाच्या डोळ्यावर काळी पट्टी बांधून बेधडकपणे वावरत आहे. गावकरी जीव वाचवण्यासाठी धडपडत आहे, पण रेती माफिया अजूनही गावात दहशत माजवत मुक्त फिरत आहे. हा केवळ शेतकऱ्यांचा प्रश्न नाही, हा संपूर्ण समाजाच्या सुरक्षतेचा प्रश्न आहे. शेखर मलेवार यांनी डुग्गीपार पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवला आणि शासनाला ठोस कारवाईची मागणी केली. पण फक्त गुन्हा नोंदवून उपयोग नाही, एखाद्याचा जीव वाचवायचा असेल तर अशा माफियांना ताबडतोब गजाआड करणे गरजेचे आहे. जर संबंधित शासन प्रशासनाने याकडे तातडीने लक्ष दिले नाही तर गावकरी स्वतःच उठून उभे राहतील आणि मग हा संघर्ष कुठे थांबेल याची कल्पनाही करता येणार नाही.
परिचय सांगा.
Garja Maharashtra twenty four news करिता आकाश नंदागवळी, गोंदिया.
अं, काय प्रकरण घडलं तुमच्यासोबत? परिचय सांगा.
चंद्रशेखर.
अं, काय प्रकरण घडलं तुमच्यासोबत?
त्या बाजारला गेलो गुरुवारी, येतानी ते माझा पाठलागच करत होते बावनकुळे.
हम्म. हम्म.
ते पटावरती थांबले होते गाडी धरून सऱ्यांनी माझ्या पिछेवरती का याला उडवीन असा त्यांना धमकी दिला होती.
हम्म. हम्म.
मागे कोणातरी जोर असं म्हणत होते का यांना असा असा केला त्याच्यामुळे यांना मारणार आहोत.
हम्म. हम्म.
ते येताना मग तिने धडक दिली
अच्छा, धडक कुठं दिली?
गावात पडत गावामध्ये. तेव्हा
याच्या अगोदर तुमच्या त्यासोबत काही बाताबाती, काय भांडण किंवा काय तुम्हाला धमक्या बिमक्या?
त्यांच्यासोबत काही भांडण वगैरे कधी झालाच नव्हता आपला. पण त्यांचा संशय होता आपल्यावर की मी रेती चोरतो तर हे आमच्या गाड्या वगैरे पकडतात ना, हा समोरच्या माणसाला फोन वगैरे करून सांगतात, असा त्यांचा संशय होता आम्हाला.
म्हणजे तुम्ही पकडता समजा.